नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक शिकवणार आहोत. जसं की आपण या टॉपिकवरले जे छोटे छोटे भाग होते ते मागं पण बघितले. तर आज आपला टॉपिक आहे महाराष्ट्राची साक्षरता जी आहे ना, तर ते ट्रिकच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या टॉपिकवर जेवढे PYQ आलेले आहे कंबाईनला, राज्यसेवेला आणि मेन्सला कंबाईनच्या, तर ते सुद्धा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून हा टॉपिक नाही का एकदम क्लिअर होऊन जाव आणि येणाऱ्या कंबाईनमध्ये याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला परफेक्ट आला पाहिजे. तर बघा आजचा टॉपिक janaganana दोन हजार अकरा महाराष्ट्राची साक्षरता. तर महाराष्ट्राची साक्षरता दोन हजार एक मध्ये किती होती? तर बघा शहात्तर पॉईंट नऊ टक्के होती. लक्षात ठेवा, पॉईंट नाही का लिहून ठेवा, कारण याच्यावर जर डायरेक्ट प्रश्न आला ना तर टक्केवारी लक्षात राहिली नाही तर उडतो आपण तिथं. तर त्याच्यामुळे नाही का दोन हजार एक मध्ये किती होती? शहात्तर पॉईंट नऊ. आणि दोन हजार अकरा मध्ये किती झाली मग? तर ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के. येलेच नाही का ब्याऐंशी पॉईंट नऊ किंवा नव्वद टक्के सुद्धा म्हणतो आपण. तर हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवजा, कारण कधी कधी ब्याऐंशी पॉईंट तीन विचारते, कधी कधी ब्याऐंशी पॉईंट नऊ विचारते. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवजा. ब्याऐंशी पॉईंट तीन म्हणजे तीस होते आणि ब्याऐंशी पॉईंट नऊ म्हणजे नव्वद होते, असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला नाही का याच्या फरकावर प्रश्न विचारलेले आहे, ते प्रश्न मी समोर घेतो. तर महाराष्ट्राची साक्षरता जे दोन हजार एक आणि अकराच्या दरम्यान जे डिफरन्स होता त्याच्यातला ते किती होता असं विचारलं गेलेलं आहे आपल्याला. तर किती होता लक्षात ठेवजा, पाच पॉईंट चार टक्केने वाढ झाली, प्लस पाच पॉईंट चार असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का आपण सोबत नाही का भारताची इथं एक पॉईंट जोडून टाकू याला, कारण भारताची आपल्याला विचारले तर जास्तीत जास्त असं विचारू शकते, जास्त डीपमध्ये जाणार नाही असं मला तरी वाटते. तर बघा भारताची किती होती दोन हजार एक मध्ये किती होती? तर चौसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर दोन हजार अकरा मध्ये किती होती? बहात्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के. तर हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का आपण याच्यातले जिल्हे बघू, जे साक्षरतेत जे जिल्हे आहे ना ट्रिक्सच्या माध्यमातून बघू, कारण ते लक्षात राहणार आपल्या. तर बघा पहिले पाच जिल्हे बघू आपले सर्वात आधी साक्षरतेत कोणते होते? तर बघा मुंबई उपनगर, मुंबई शहर, नागपूर, अकोला, अमरावती. तर याला लक्षात कसं ठेवायचं? तर बघा इथे ट्रिक दिलेली आपण, उसना अकोला अमरावती घेतला, उसना अकोला अमरावती घेतला म्हणायचं. उसना म्हणजे काय होते? तर बघा <clears throat> उसनाले नाही का उपनगर करा, म्हणजे मुंबई उपनगर आपण असला असं लक्षात ठेवू शकतो. अं, उसना स ले नाही का श करा, श म्हणजे शहर, मुंबई शहर असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाच नागपूर सर्वांनाच माहित आहे. त्याच्यानंतर अकोला अमरावती, तर हे असं लक्षात ठेवू शकतो आपण, उसना अकोला अमरावती घेतला, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाही का याची टक्केवारी बी महत्वाची आहे आपल्याला, नाही का जोड्या लावात विचारलेले आहे प्रश्न, त्याच्यामुळे टक्केवारी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मुंबई उपनगरची किती होती? एकोणनव्वद पॉईंट नऊ टक्के, सर्वात जास्त तिथंच आहे. त्याच्यानंतर मुंबई शहर एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के, त्याच्यानंतर नागपूर अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के, अकोला अठ्ठ्याऐंशी टक्के आणि अमरावती किती होती? सत्याऐंशी पॉईंट चार टक्के, असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. याच्यानंतर नाही का आपण शेवटचे पाच जिल्हे पाहू, पाच किंवा चार जे असेल ते. तर बघा शेवटचे कोणते होते तर नंदुरबार, जालना, धुळे, परभणी. तर नंदुरबारची आपल्याला टक्केवारी सुद्धा विचारलेली आहे, धुळेची सुद्धा विचारलेली आहे, परंतु तिथं ते प्रश्न सुटला असता आपल्याला, कारण इथं टॉप फाईव्ह मधले दोन तीन जिल्हे विचारले होते आणि त्याच्यात एक धुळे टाकला होता, त्याच्या कारणामुळे ते प्रश्न आपला सुटला असता, म्हणून याची काही टक्केवारी मी इथं घेतलेली नाही आहे. ते प्रश्न तुम्हाला समोर दाखवतोच मी. तर बघा नंदुरबारची किती आहे चौसष्ट पॉईंट चार, लक्षात ठेवा कारण ह्या पॉईंटवर अजून रिपीट क्वेश्चन येऊ शकते, त्याच्यामुळे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर याची ट्रिक्स काय बनवू शकतो आपण, नंजा धूप म्हणायचं, नंजा धूप, नंजा धूप म्हणजे काय तर नंदुरबार, जालना, धुळे, परभणी असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का आपण स्त्री साक्षरतेत नाही का महत्वाचे जे पॉईंट आहे म्हणजे जिल्हे कोणते आहे, काय आहे, कसे आहे, तर ते पाहण्याचा प्रयत्न करू. बघा स्त्री साक्षरता बघू आपण पहिले. तर स्त्री साक्षरतेत पहिले जिल्हे जर कोणते विचारले आपल्याला, पा-, पहिले पाच सांगू आपण इथं. तर पहिला आहे मुंबई शहर. इथं हे एकमेव पॉईंट असा आहे की इथं नाही का पहिला जिल्हा मुंबई शहर आहे, बाकी इकडे नाही का इथं मुंबई उपनगर आहे, पुरुषमध्ये नाही का मुंबई उपनगरच आहे, परंतु मुंबई स्त्री साक्षरतेत नाही का मुंबई शहर पहिले येते, त्याच्यानंतर उपनगर येते. तर मुंबई शहर किती, किती साक्षरता आहे स्त्री साक्षरता, तर शहाऐंशी पॉईंट पाच टक्के लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर मुंबई उपनगर झाल्याच्या नंतर बघा हे, हे जिल्हे सारखेच आहे सगळीकडे, फक्त पुरुष साक्षरतेत वेगळे आहे. समजा इथं नागपूर, अकोला, अमरावती, बघा इथं बी नागपूर, अकोला, अमरावती, तर हे ते आपण लक्षात ठेवू शकतो. फक्त इथं मुंबई शहर आणि उपनगर खालीवरी केलेला आहे असा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर शेवटचे पाच जिल्हे कोणते, शेवटचे चार किंवा पाच असं विचारू शकते आपल्याला. तर बघा नंदुरबार तर इथं पहिला शेवटचा आहे, इथं शेवटचा आहे आणि इथंही शेवटचा आहे. हे नंदुरबार विचारणं आपल्याला म्हणजे थोडं कठीण काम आहे, कारण हे सोपा खूप सोपा होऊन जाईल प्रश्न, त्याच्यामुळे नंदुरबार तर लक्षातच राहणार, पण याच्यातले आपल्याला काही जिल्हे बी लक्षात ठेवणं लागणार आहे. तर बघा नंदुरबार नंतर कोणता आहे जालना, नंतर परभणी, नंतर धुळे, नंतर नांदेड. तर बघा याची ट्रिक्स काय बनवली आपण बघा, नंजाप धुना म्हणायचं, नंजाप धुना असं लक्षात ठेवता. स्त्री साक्षरतेत म्हणलं तर नंजाप धुना म्हणायचं, आणि जर एकूण साक्षरतेत म्हणलं नंजा धूप म्हणायचं. इथं फक्त आपल्याला प काढून टाकायचा याच्यातला, म्हणजे प जर एक्स्ट्रा आला तर स्त्री साक्षरता सर्वात कमी असलेले जिल्हे, आणि जर प नसला तर म्हणजे पुरुष साक्षर म्हणजे एकूण साक्षरतेतले जिल्हे असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का पुरुष साक्षरता बघू आपण. बघा पुरुष साक्षरतेत पहिला जिल्हा तर सर्वांनाच माहित आहे मुंबई उपनगर. बघा मुंबई उपनगर, नागपूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला हे जिल्हे नाही का पाठ करून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण हे थोडेसे वेगळे आहे. इथं विदर्भातले तीन जिल्हे जे आहे ना शेवटचे ते इथं नाही आहे, बाकी इकडं सर्वीकडेच आहे. तर त्याच्यानंतर शेवटचे पाच जिल्हे बघा, नंदुरबार, गडचिरोली, धुळे, बीड, जालना हे हे पाच जिल्हे सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला जास्तीत जास्त स्त्री साक्षरतेवरच प्रश्न विचारते जास्तीत जास्त, पण एखाद्या वेळी पुरुष साक्षरतेवर जर आला तर आपल्याला आला पाहिजे, त्या कारणामुळे हे जिल्हे सुद्धा डोळ्याखालून जाऊ द्या. आणि pyq जर याच्यावरले पाहिले तर चांगलंच होणार, मी तर घेतोच pyq, अजून एक्स्ट्रा जर तुम्हाला कुठे भेटत असेल तर ते सुद्धा पाहून घ्या. तर इथं नाही का एक्स्ट्रा पॉईंट म्हणून आपण नाही का या बॉक्समध्ये काही गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू, कारण याच्यावर डायरेक्ट प्रश्न येते आणि ते आपल्याला आला पाहिजे. बघा एकूण साक्षरता नाही का, सर्वात आधी एकूण साक्षरता बघू आपण. तर दोन हजार एक मध्ये किती होती, अकरा मध्ये किती होती आणि वाढ किती झाली याच्यात, तर हे आपल्याला विचारल्या जाते. तर बघा दोन हजार एक मध्ये किती होती, शहात्तर पॉईंट नऊ टक्के. हे आपण पॉईंट वरी जरी पाहिला असेल तरी आपल्या स्त्री पुरुषचे पाहिले नाही आपण, तर ते सुद्धा इथं बघणार आहोत आपण. तर एकूण साक्षरतेत शहात्तर पॉईंट नऊ टक्के दोन हजार अकराला होती, एकला होती आणि दोन हजार अकराला किती झाली तर ब्याऐंशी पॉईंट तीन किंवा नऊ असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि याच्यात वाढ किती झाली, प्लस पाच पॉईंट चार. लक्षात ठेवजा, हे पॉईंट नाही का खूप महत्वाचा आहे, याच्यावर नाही का प्रश्न सुद्धा आलेले आहे आणि पुन्हा येऊ शकते, त्यामुळं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि स्त्री साक्षरतेत बघा दोन हजार एकला किती वाढ झाली, दोन हजार एक मध्ये किती टक्के स्त्री साक्षरता होती तर सदुसष्ट पर्सेंट. त्याच्यानंतर दोन हजार अकरा मध्ये पंच्याहत्तर पॉईंट नऊ पर्सेंट. आणि याच्यात किती वाढ झाली, सर्वाधिक वाढ या स्त्री साक्षरतेत झाली, म्हणून हे पॉईंट नाही का महत्वाचा ठरते. याच्यावर जर प्रश्न आला ना तर बऱ्याच जणांना येणार नाही, कारण इथं दुर्लक्ष केल्या जाते. तर इथं नाही का सर्वाधिक वाढ झालेली आहे आठ पॉईंट आठ पॉईंट नऊ टक्क्यांनी, त्यामुळे नाही का हे पॉईंट अतिशय महत्वाचा ठरते, म्हणून याले स्टार करून ठेवा आणि व्यवस्थित पाठ करून ठेवा, आला तर आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर पुरुषाची साक्षरता बघू, दोन हजार एक मध्ये किती होती, शहाऐंशी टक्के आणि दोन हजार अकरा मध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार टक्के. आणि याच्यात किती वाढ झाली तर तिन्ही याच्यात वाढ झाली आहे, लक्षात ठेवा, प्लस दोन पॉईंट चार टक्क्यांनी वाढ झाली. तर हे नाही का महत्वाचे पॉईंट होते साक्षरतेच्या बाबतीत. बाकी पॉईंट नाही का तुम्ही पुस्तकातून पाहू शकता जर तुम्हाला वाटले तर. मला जेवढे महत्वाचे वाटले तेवढे मी इथं सांगितलेच. तर आता नाही का याच्यावर मी काही pyq घेतो, म्हणजे हा टॉपिक नाही का इथं जेणेकरून चांगला इथं स्ट्रॉंग होऊन जाव. तर बघा काही प्रश्न घेतो मी, बघा तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न दिसणार तुम्हाला. बघा राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीस चोवीसला आत्ताच म्हणजे लेटेस्ट प्रश्न आहे, डिसेंबरमध्ये झाली ना आत्ता, तर त्याच्यावरला खालीलपैकी कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे असं विचारलं होतं आपल्याला. तर बघा याच्यात नाही का जनगणनेचा फक्त एकच पॉईंट टाकला होता आणि ते आपण इथून घेतलेला आहे समजा. बाकीचे पॉईंट समजा घन घनतामधलं विचारलं, लिंग गुणोत्तर विचारलं तर ते आपण नाही का त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवलेलाच आहे, घनतेवर स्पेशल आहे. आणि लिंग गुणोत्तर, बाल लिंग गुणोत्तर आणि दोन्ही लिंग गुणोत्तरावर आपण प्रश्न म्हणजे व्हिडिओ घेतलेलाच आहे आणि सोबत pyq सुद्धा जोडलेले आहे. तर बघा सी नंबरचा ऑप्शन बघा याच्यातलं, याच्यात दिलं होतं साक्षरता ब्याऐंशी पॉईंट नऊ टक्के होती म्हणते, नऊ म्हणजेच आपण इथं सांगितलं ब्याऐंशी पॉईंट नऊ, इथं ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव, तर हे बरोबर आहे. आणि बाकीचे सुद्धा ऑप्शन सांगून देतो मी तुम्हाला. लोकसंख्येत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक आहे म्हणते, बरोबर आहे हे विधान. त्याच्यानंतर नाही का घनता प्रति चौरस किलोमीटर तीनशे पासष्ट आहे, ही सुद्धा बरोबर आहे, कारण आपण मागच्या व्हिडिओत बघितलेलं आहे. सी नंबरचा ऑप्शन आताच बघितला आपण. त्याच्यानंतर लिंग गुणोत्तर तीन नऊशे पंचवीस आहे म्हणते, हे ऑप्शन चुकीचं आहे, कारण माहिती आहे का इथं नऊशे एकोणतीस पाहिजे. तुम्ही जर पहिला व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजून जाईल की हे आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता क्वेश्चन.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्त्री साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे म्हणते. स्त्री साक्षरतेचे सर्वाधिक प्रमाण विचारलं आपल्याला, परंतु इथं काय केलं माहिती आहे का, सगळ्यात मोठा घोळ, तर स्त्री साक्षरतेत नाही का आपल्याला पहिला जिल्हा नाही विचारला. बघा इथं दाखवतो मी तुम्हाला, पहिला नाही विचारला, दुसरा नाही, तिसरा नाही, चौथा नाही, डायरेक्ट पाचवा विचारला. म्हणून पाच जिल्हे इथं करणं गरजेचं आहे. स्त्री साक्षरतेवर जास्त आयोग भर देते, त्याच्यामुळे नाही का इथं याचं उत्तर काय आलं पाहिजे, अमरावती. म्हणून नाही का हे स्त्री साक्षरता अतिशय महत्वाची आहे. आणि हे याच्यावर पॉईंट त्याच्यासाठी मी म्हटलं इथं आठ पॉईंट नऊ न जे वाढ झाली ना, तर याच्यावर आपल्याला प्रश्न येऊ शकते, म्हणून ते त्याच्यावर स्टार करून ठेवा म्हटलं. तर त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. बघा काय होता, बघा दोन हजार एक व दोन हजार अकरा या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरताचा फरक विचारला. फरक इथं दिलेलाच आहे आपण प्लस पाच पॉईंट चार, तर हे विचारला होता आपल्याला. बघा ऑप्शनमध्ये काय काय होतं, प्लस पाच पॉईंट दोन चार होतं, दुसरा ऑप्शन होतं प्लस पाच पॉईंट चाळीस होतं, तिसरा मायनस मायनस होतं. तर याचं उत्तर काय आलं पाहिजे, प्लस पाच पॉईंट चार, म्हणजे प्लस प्लस पाच पॉईंट चार म्हणजे चाळीस, दोन नंबरचा ऑप्शन. त्याच्यामुळं हा सुद्धा प्रश्न आपल्याला इथून सोडता येते. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील महिलांचा साक्षरता दर रिकामी जागा आहे म्हणते, दोन हजार अकरा नुसार विचारलं आपल्याला. तर बघा काय काय होतं, सहासष्ट पॉईंट सत्तावीस होतं, एकोणसत्तर पॉईंट अडुसष्ट होतं, सत्तर पॉईंट पाच होतं आणि पंच्याहत्तर पॉईंट सत्तावीस होतं. तर आपल्याला दोन हजार अकराची विचारली. इथं बघा स्त्री साक्षरता पंच्याहत्तर पॉईंट नऊ आपण इथं सांगितलेलीच आहे. तर इथं किती दिलं होतं, पंच्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के. तर हे नाही का जवळपासचाच आकडा आहे ना, तर पंच्याहत्तर लक्षात ठेवजा. त्याच्यामुळं हे सुद्धा प्रश्न आपल्याला सुटला असता. हे सौदीमधले आपले पॉईंट आहे सर्व, तर याच्यातले मॅक्झिमम विचारल्या जाते, म्हणून हे सुद्धा प्रश्न सुटला असता आपला. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, योग्य कथने ओळखा म्हटलं होतं आणि तीन ऑप्शन दिले होते आपल्याला. बघा janaganana दोन हजार अकरा नुसार महाराष्ट्रामध्ये साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव आहे म्हणे, तर हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं बघा, janaganana दोन हजार अकरा नुसार महाराष्ट्रामध्ये जनसंख्येची घनता तीनशे पासष्ट चौरस किलोमीटर आहे, तर हे तर जन घनतेचा आहे प्रश्न, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरचं बघा, janaganana दोन हजार अकरा नुसार केरळमध्ये साक्षरता दर त्र्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के आहे म्हणे, तर हे सुद्धा विधान बरोबर आहे. पण आपलं इथं गरजेचं काय आपल्याला साक्षरता पाहून घेणं, त्याच्यामुळे नाही का हे तिन्ही विधानं बरोबर आले पाहिजे. तर याचं वरीलपैकी सर्व उत्तर येते. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा स्त्री साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे जास्त आहे असं विचारलं आपल्याला. स्त्री साक्षरता बघा किती विचारत आहे, सर्वाधिक विचारलं आपल्याला स्त्री साक्षरतेत कोणता जिल्हा आहे, तर इथं नाही का नंदुरबार, गोंदिया, धुळे, परभणी दिलं होतं. तर आपल्याला इथं नाही का एक पॉईंट लक्षात ठेवजा, कारण आपल्याला इथं जास्तवाला जिल्हा तर माहित नाही, कारण पहिले पाच केले आपण त्याच्यामुळं माहित नाही, पण कमीवाले दिलेले आहे ते काटून टाकायचे सरळ सरळ. तर बघा नंदुरबार कटला, पहिला ऑप्शन गेला, गोंदिया गोंदिया नाही आहे याच्यात. त्याच्यानंतर धुळे बघा, धुळे इथं आहे कटला. त्याच्यानंतर परभणी, परभणी हे कटला. तर उरला काय गोंदिया. मग इथं आपलं काम काय आहे गोंदिया मारणं, म्हणून सर्वाधिक स्त्री साक्षरता दर दोन हजार अकरा नुसार गोंदिया आपलं मारणं काम आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई व मुंबई उपनगर नंतर सर्वाधिक साक्षरता असलेल्या तीन जिल्ह्याबाबत आपणास काय महत्वाचे म्हणावायचे आहे म्हणते. म्हणजे आपल्याला असं विचारलं की मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जे सर्वाधिक साक्षरता आहे ना त्याच्यानंतरचे जे तीन जिल्हे आहेत ते कोणते आहे बा, असं सरळ विचारलं त्यांनी. तर बघा पहिला ऑप्शन काय होतं, दोन कोकणातील आहे, हे तर इथून कटून गेला कारण की आपल्याला माहित आहे ते विदर्भातले आहे. दुसऱ्या नंबरचा ऑप्शन बघा, प्रत्येकी एक कोकण, बघा हे बिकटला. त्याच्यानंतर तिन्ही विदर्भातले आहे, तर हे तीन नंबरचा ऑप्शन बरोबर आले पाहिजे कारण की तिन्ही विदर्भातलेच आहे. आपण बघितलं इथं नागपूर, अकोला, अमरावती हे तिन्ही विदर्भातले जिल्हे आहे, सर्व माहीतच असेल हे सर्वांना. तर त्यामुळे नाही का याचं तीन नंबरचं उत्तर यायला पाहिजे. तर हे महत्वाचे प्रश्न होते असे साक्षरतेसंबंधी. तुम्हाला अजून काही प्रश्न जर भेटले याचे, जसं की पोलीस भरतीला येते, तलाठीला येते, कुठं साक्षरतेवर प्रश्न दिसले तर ते तुम्ही पाहून घेणं गरजेचं आहे. आणि मला एवढे प्रश्न भेटले याच्यात कंबाईनच्या याच्यात आणि राज्यसेवेच्या, म्हणजे एकवीस हजार जे प्रश्नसंच आहे ना त्याच्यामधून एवढे प्रश्न मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, इफेक्टिव्ह वाटत असेल माहिती, आणि जर वाटत असेल की याच्यावर जर प्रश्न आला तर आपला सुटते, तरच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रांना आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. धन्यवाद.